अशाही काही दुष्ट भगिनी आहेत की त्या अंगठ्यानं कुंकू लावतात, घरी आल्यावर त्या भगिनींचं डोकं जड पडतं. फार तपशिलात बोलणं यावर उचित आजच्या काळात उचित नाही. कधी चढतं कुंकू लावू नये, उतरतं कुंकू आणि ते या मधल्या दोघं बोटांपैकी किंवा 4 नंबरच्या बोटानं कुंकू लावावं. अंगठ्यानं गुरुच्या बोटानं कुंकू लावू नये, गंध लावू नये. म्हणून या साऱ्या बाबी या कार्याच्या आचरणातून दैनंदिन जो जीवन प्रवास आपला आहे तो सुखकर होण्यासाठी या साऱ्या यमनियमांची गरज आहे. म्हणून आपणाला या कार्यातून परान्न वर्ज्य असावं हे आपल्या सर्व ज्या प्रश्नपत्रिकेचे पेपर आहेत त्या पेपरवर हे खुलासे दिलेले आहेत की विज्ञानाची जोड देऊन तदनुषंगिक संभ्रम दूर करून सुसंस्कारी, धैर्यवान, नीतिमान, सामाजिक भावना असलेला भारतीय मानव घडवणे.